नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की बांधकाम कामगाराची नोंदणी केली जाते आणि त्यांना सेफ्टी किट वाटप सुद्धा केले जाते. त्या किटमध्ये बांधकाम कामगारांना सुरक्षा संच वाटप केलेले आहे. त्याचप्रमाणे आपण जर बांधकाम कामगार असाल, नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला गृहोपयोगी वस्तू तुमच्या घरात उपयोगास येणाऱ्या दिल्या जाणार आहेत. आता ह्या वस्तू देण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बांधकाम कामगार कल्याण ऑफिस मार्फत आता हे भांड्याचे संच वाटप चालू आहे. ते भांड्याचे संच तुम्ही कशा प्रकारे मिळवायचं, त्यासाठी अर्ज कसा करायचा आणि त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते असणार आहेत, हे सगळे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे पाहणार आहोत. माझ्या या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी भेटत राहतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करत जा आणि इतर तुमच्या मित्रांना देखील नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण पाहूया याच्यामध्ये कोणकोणते भांडे देण्यात येणार आहेत ते बांधकाम कामगारांना कोणकोणत्या गृहोपयोगी वस्तू दिल्या जातात, त्याचबरोबर आपल्याला या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, अटी शर्ती काय आहेत याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपल्याला एखादे जर भांडे याच्यामध्ये कमी असेल तर आपण याच्यात तक्रार देखील करू शकतो. त्यासाठी दिलेला GR आलेली, तर शासनाचा आलेला GR म्हणजे ठराव, तो तुम्हाला मी येथे वाचून दाखवतो. तर मित्रांनो पहा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याबाबतचा हा मंजूर झालेला ठराव आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये प्रस्तावना पहा, इमारत व इतर बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जेथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. तर अशा स्थलांतरित ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्यांचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या व भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते. तर त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्यासाठी सहाय्य व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत हे भांड्याचे संच वितरित करण्यात येत आहे. सदर ठरावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत लाभार्थी बांधकाम म्हणजेच ज्यांची नोंदणी हे सक्रिय आहे अशा कामगारांच्या गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत शासनाचे हे ठराव पास केलेला आहे. तर मित्रांनो, या गृहोपयोगी संचातील वस्तूंची जी सारणी आहे दिलेली ते मी तुम्हाला दाखवतो. तर याच्यामध्ये आहे ताट, 4 ताट असतील, 8 वाट्या, पाण्याचे ग्लास 4, पातेले हे झाकणासह 1, परत दुसरे पातेले आहे तेही झाकणासहित आणि तिसरे पातेले देखील झाकणासहित आहे. आणि मोठा चमचा आहे हे भात वाटपाकरिता 1 आणि मोठा चमचा हे वरण वाटपाकरिता आहे ते पण 1 आणि पाण्याचा जग आहे 2 लिटर इतकं त्याची कॅपॅसिटी तेही 1 आणि मसाला डबा त्याच्यामध्ये 7 असे भाग आहेत.
तर डब्बा झाकणासह 14 इंचीचा एक डबा आणि डबा झाकणाचा आहे दुसरा 16 इंचीचा एक आणि तिसरा आहे 18 इंचीचा असा एक डबा. तर त्यानंतर परात एक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर प्रेशर कुकर आहे, ते 5 लिटर इतकं मावेल, तेही स्टेनलेस स्टील, म्हणजे जी क्वालिटी देखील चांगली आहे. त्यानंतर कढई देखील देण्यात आलेली आहे, ते पण स्टीलचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर स्टीलची टाकी देखील ती झाकणासह दिलेली आहे, मोठी टाकी आहे, वगरडासहित ते दिलेले आहेत. अशा एकूण 30 वस्तू तुम्हाला या गृहोपयोगी संचामध्ये देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. जर तुम्हाला एखाद्या याच्यातील वस्तू नसेल तर तुम्ही हे पाहून तक्रार देखील करू शकता. तर हे दिलेला हा संपूर्ण GR आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून देखील हे पूर्ण वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर याच्यासाठी लागणारे कागदपत्र तुम्हाला कोणकोणते आहेत ते मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, या अर्जासोबत काही कागदपत्रे जोडावी लागणार आहेत, ते खालीलप्रमाणे असतील. पासपोर्ट आकाराचा एक photo, bank passbook xerox, ration कार्डचा एक झेरॉक्स, लेबर कार्डचा झेरॉक्स, जे तुम्ही नोंदणीकृत आहात त्याचा एक झेरॉक्स आणि 1 रुपये पेमेंट केल्याची पावतीची झेरॉक्स आणि आधार कार्डचा एक झेरॉक्स इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला जे तुम्ही फॉर्म लिहिता त्याच्यासोबत हे जोडून सादर करायचं आहे. तर हे अर्ज कसा करावा? भांडे योजनेसाठीचा अर्ज प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी बांधकाम कार्यालय असते, ज्याला आपण WFC office असे म्हणतो. तर बांधकाम कामगार भांडी संच योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक अर्ज सादर करावा लागतो WFC च्या ऑफिसमध्ये आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट तुम्हाला कोणकोणते आहेत मी ते वरीलप्रमाणे सांगितलेलं आहे, ते तुम्ही या फॉर्म सोबत जोडून WFC ऑफिसमध्ये भरून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भांड्याचा संच हे मिळून जाईल. त्याच्यासोबत भरले जाणारा जे अर्ज नमुना आहे तो अर्ज नमुना अशा प्रकारे असेल. अर्ज नमुना पहा, प्रपत्र ई हे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई हे हमीपत्र आहे. हे तुम्ही पूर्ण व्यवस्थितरित्या लिहून याच्यासोबत जे सांगितलेले डॉक्युमेंट्स आहेत ते याच्यासोबत तुम्ही जुळवून ते WFC च्या ऑफिसमध्ये जमा करून द्यायचं आहे. त्यामध्ये पहा, मी खाली सही करणार लिहून देतो, पुरुष असेल तर देतो ठेवायचं आणि देते याच्यावरती मारायचं, जर स्त्री असेल तर देते हे ठेवून देतो याच्यावरती खाट मारू शकता. या दोघांपैकी एक ठेवा. मी खाली सही करणार लिहून देतो की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझ्या नोंदणी क्रमांक म्हणजे बांधकाम कामगार कल्याणमध्ये तुम्ही जो नोंदीत बांधकाम कामगाराचा तुमचा नंबर आहे तो क्रमांक येथे टाकून घ्यायचा आहे. मी प्रमाणित करतो की माझ्या कुटुंबातील, तुमच्या कुटुंबात जेवढे बांधकाम कामगारांमध्ये नोंदीत आहे तेवढ्यांची संख्या लिहा, नसेल तर एकही लिहिलं तरी चालेल. त्यानंतर व्यक्ती महाराष्ट्र व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत त्यांची नावे व नाते व नोंदणी क्रमांक पुढील प्रमाणे आहेत. तुमच्या घरात जर नोंदणी क्रमांक जेवढे असतील बांधकाम कामगार कल्याणमध्ये तेवढ्यांची नावे येथे लिहून घ्यायचं आहे. त्यांच्याशी नाते काय आहे ते नातेसंबंध लिहा आणि त्यांचे नोंदणी क्रमांक या ठिकाणी लिहून घ्या. जर नसेल तर एकच असेल तर फक्त एकच लिहा, बाकीचे नसेल लिहिले तरीही चालेल.
त्यानंतर खाली पहा, असं लिहिलेलं आहे की मी प्रमाणित करतो की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू संच टोटल 30 नग असतील याच्यामध्ये, तर मला सुसूचित प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सदर संचाचे दुबार वाटप देखील झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस मी वसुलीस व माझ्या कुटुंबातील सदस्य पात्र किंवा जबाबदार राहतील असे लिहून तुम्हाला हे हमीपत्र सादर करायचं आहे. आणि तुम्ही ज्या दिवशी हे सादर करणार आहात त्या दिवशीचे दिनांक लिहून घ्या. त्यानंतर तुमची इथे सही लिहा. त्याच्यानंतर खालच्या बाजूला पूर्ण नाव, तुमचा नोंदणी क्रमांक जो आहे तो नोंदणी क्रमांक लिहा. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक इथे टाकून द्या. हे फॉर्म व्यवस्थित भरल्यानंतर याच्यासोबत जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थितरित्या जोडून WFC office म्हणजे बांधकाम कामगार कल्याण ऑफिसमध्ये तुम्ही जाऊन हे जमा करा आणि तिथून तुम्हाला भांड्याचे संच हे तिथून वितरित केलं जाईल. तर अशा प्रकारे बांधकाम कामगार भांडीचे संच मिळवण्याकरिता अर्ज कशा प्रकारे सादर करावा आणि त्यासोबत कोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सांगितलेली आहे. हे व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा आणि इतरही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.